krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण आपल्याला अशा प्रकारच्या पिकाची माहिती देणार आहोत ज्यामध्ये कष्ट असे खूप कमी आहेत आणि कमी दिवसामध्ये निघणारं पीक आणि खास करून उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरघोस उत्पादन देणारं पीक यामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो निश्चित पाहू शकता, हे आहे उन्हाळी बाजरीचं पीक, म्हणजे एकदम कमी खर्चात येणारं पीक आणि नैसर्गिक आपत्ती जरी आली तर आपलं जास्त नुकसान होणार नाही असं खात्रीशीर हे पीक आहे. म्हणजे पाहू शकता मित्रांनो, यामध्ये आपल्याला विक्रीतून पण अधिक पैसा मिळणार आहे आणि खूप असं कमी कष्ट यामध्ये होतात. म्हणजे पेरणी करते वेळी फक्त आपल्याला बीज आणि खताचा एक डोस दिल्यानंतर आपली ही बाजरी येऊन जाते आणि या पिकामध्ये खूप असे कष्ट कमी असतात. फक्त एकाच खुरपणीमध्ये ही बाजरी आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊ शकते. म्हणजे एकरी शेतकरी 30 क्विंटलपर्यंत आरामशीर उत्पादन येथे घेऊ शकतात. तर असं हे बाजरीचं पीक आहे. आपण याची लागवड जर करायची ठरली तर जानेवारी महिन्यामध्ये आपण याची लागवड करू शकता. म्हणजे जी पेरणी आहे ती ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण ही पेरणी करून घेऊ शकता. एकरी जवळजवळ 1.5 किलो बियाणं आपल्याला या हिशोबाने एकरच्या हिशोबाने लागतं. तर खूप असं बियाणाचा खर्च पण खूप असा कमी आहे. म्हणजे साधारणतः 500 ते 600 रुपयेमध्ये आपल्याला 1.5 किलो बियाणं येथे मार्केटमध्ये मिळतं. आता किंमत जास्तीत जास्त थोडीफार इकडं तिकडं कमी जास्त होऊ शकते. तर आपण बाजरीच्या बियाण्याच्या हिशोबाने ही किंमत कमी अधिक होऊ शकते, आपण इथे गृहीत धरा. तर असं हे बाजरीचं पीक मित्रांनो आहे. तर आता मित्रांनो हे कणीस पाहू शकता आपण, हे पाहून घ्या, पूर्ण मित्रांनो हे भरलेलं आहे आणि ही उन्हाळी बाजरी मित्रांनो आहे, उन्हाळी वाण आहे. तर पाहू शकता, हे पहा, एकदम जबरदस्त मित्रांनो ॲव्हरेज या बाजरीचं होऊ शकतं. आता यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आता मार्केटमध्ये 40-40 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज येणाऱ्या व्हरायट्या मित्रांनो यामध्ये आहे. तर त्या व्हरायट्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. परंतु आता पाहू शकता आपण इकडं पूर्ण मागे प्लॉट पाहून घ्या, एकदम जबरदस्त मित्रांनो पावसाळी हिशोबाच्या तोडीमध्ये ही बाजरी मित्रांनो आहे. म्हणजे उन्हाळी ज्या वाहनं असतात तर ते पण आपल्याला चांगल्या पद्धतीचं आवरेज देऊ शकता, हे आपल्याला यामधून दिसून येतं. तर बाजरी मित्रांनो पूर्ण आपण प्लॉट मागे पाहू शकता, काही आता कणसं जे आहेत ते भरण्याच्या स्थितीमध्ये आहे. म्हणजे पूर्ण अजून ही बाजरी भरलेली नाही, परंतु थोड्या दिवसामध्ये पूर्ण कणसं जे आहेत ते दाण्याने पूर्ण भरून जाणार आहेत. तर काही भरलेली पण आहेत. आता यामध्ये खर्च तर कमी आहेच, परंतु शेतकऱ्याला कष्ट पण खूप अशी कमी आहे. नैसर्गिक आपत्ती जर आली, आपल्याला येथे माहीत आहे की गारपीट झालं, वारं जास्त असतं, यामधून प्लॉटचे प्लॉट येथे झोपून जातात. तर बाजरीचं जास्त नुकसान मित्रांनो येथे होत नाही आणि झालंच तर खूप असं कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना यामधून नुकसान सोसावं लागतं. तर निश्चित आपण उन्हाळी सीझनमध्ये बाजरी जर पीक केलं तर आपल्याला आर्थिक दृष्ट्या पण बाजरीला खूप असं महत्त्व आहे, कारण सिटीमधील लोक बाजरी खूप असे घेऊन ठेवतात. विक्रीला पण आपल्याला समस्या येणार नाही, कारण बाजरी पीक अनेक शेतकरी मित्र खूप असं कमी करतात, कारण बाजरीकडे पाहण्याचं दृष्टिकोन थोड्याफार प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं कमी आहे आणि कमी क्षेत्रामध्ये लागवड बाजरीची होत असल्यामुळे निश्चित आपल्याला यामधून 3000 क्विंटलप्रमाणे निश्चित कायमस्वरूपी भाव मिळतो. तर खूप अशा कमी किमतीमध्ये आणि खूप अशा कमी कष्टामध्ये बाजरी हे पीक आपण नक्कीच येथे करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उन्हाळी सीझनमध्ये येणारं बाजरी हे पीक कमी खर्चामधील कमी कष्टामधील हे आपल्याला दाखवायचं होतं. तर निश्चित आपण कमेंट करू शकता. आणि याचा जे निघण्याचा सीझन आहे 3.5 ते 4 महिन्यामध्ये हे पीक आपल्याला निश्चित आपल्याला काढणीस येतं. तर खूप अशा कमी दिवसामध्ये पण येणारं पीक आहे आणि आवरेज देणारं पीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर धन्यवाद.